तर मराठवाड्यासह सोलापुरातील अतिवृष्टीला महिना लोटल्यानंतर अखेर केंद्रीय पाहणी पथकाला पाहणीसाठी मुहूर्त मिळालाय. सोलापूरच्या Mohol मध्ये काल केंद्रीय पथकानं अंधारात पाहणी केल्यानंतर सर्वच स्तरामधून टीका करण्यात आली आहे. त्यानंतर आज केंद्रीय पथकानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील कोळे गावामध्ये उजेडात पाहणी केली. हत्तूर गावातल्या आनंदनगर तांडा या ठिकाणचा संपूर्ण रस्ता हा वाहून गेलाय आणि याचाच आढावा केंद्रीय पथकाकडून घेण्यात आला. त्यानंतर आता केंद्रीय पथक हे सीना नदीच्या काठावरती असलेल्या दक्षिण सोलापुरातील वडकबाळ या गावामध्ये दाखल झालंय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
सीना नदीला आलेल्या महापुरानं सोलापूर जिल्ह्यात हाहाकार केलेला होता आणि या हाहाकाराची पाहणी जी आहे एक महिन्यानंतर काय होईना केंद्रीय पथक आपल्याला करताना पाहायला मिळते. दक्षिण सोलापूर तालुक्यातला वडकबाळ या ठिकाणी आपण आहोत आणि केंद्रीय पथक जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहणी करताना पाहायला मिळते. केंद्रीय पथकाचे चार सदस्यीय पथक जे आहे ते कालच सोलापूर जिल्ह्यात दाखल झालेलं आहे आणि Mohol तालुक्यातल्या कोळेगाव या ठिकाणी केंद्रीय पथकानं पाहणी केली आणि केंद्रीय पथकाचे सदस्य जे आहेत ते या ठिकाणी सीना नदीच्या बॅरेजवरती आता पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं नुकसान झालं याची पाहणी घेण्याचा प्रयत्न जे आहे ते करतायत. नुकसान किती होतं आधी?
आधी सतरा हजार हेक्टर दिलेत फक्त. हं.
नुकसान किती झालं होतं? किती पाणी होतं?
भरपूर आहे. सगळं पाणी होत साहेब वर. हं.
आता पूर्ण पाणी गेलंय.
हं.
मग आता पथकाला काय दिसणार याच्यात?
हं. आता काय, आता वेळ निघून गेला नाही, आता काय दिसणार?
लवकर आलं पाहिजे होतं.
हं, हं. आता सगळं काही आता सुरळीत दिसू लागलं नाही तुम्हाला. ते रस्ता बंद होतो साहेब, आता तुम्ही काय आलं नाही, ते रस्ता हायवे बंद होतं पाण्यामुळं. हां, ते हातूर गावा पुढं तिथं ते रोड हां आता येत आहेत.
आता तर काय गाड्या पण व्यवस्थित येत आहेत. मात्र जर एक महिन्यापूर्वी जर हे पथक पोहोचलं असतं, लवकर पोहोचलं असतं तर कदाचित दहा हप्ता पुराची कळाली असती. मात्र उशिरा का होईना अंदाज घेण्याचा पथक प्रयत्न करताय आणि शेतकऱ्यांना अपेक्षा आहे उशिरा पोहोचलेलं आहे पथक काहीतरी सकारात्मक निर्णय घेईल. दिवाळी शेतकऱ्यांची काळी झाली आहे, ती दिवाळीनंतर आता पुढची जे येणारे सण आहेत, येणारा जो काळ आहे तो तरी किमान आनंदी जावा अशा पद्धतीची अपेक्षा शेतकरी राजा बाळगताना आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन युग Aftab Shaikh, ABP Majha, Wadakbal, Solapur.